या ठिकाणी शॉर्ट विपदा चेंडू, या ठिकाणी संधी असेल, परंतु चेंडू जातोय समालोचन कक्षाला दिलेली सलामी. मिड विकेटच्या डोक्यावरून आलेला एक जबरदस्त फटका अमित राज यांच्या बॅटमधून आलेला दुसरा मोठा हल्ला, दुसरा मोठा फटका, चेंडूला भिरकावून दिले मिड विकेटच्या डोक्यावरून 6 धावांसाठी षटकार.
कशान सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारे धुमसल रायाची मत भगमाता नवा.
मात्र साजन यांच्यावरती दबाव असेल. 2 चेंडूमध्ये 10 धावांची फटकेबाजी आपण पाहतोय या ठिकाणी अमित यांच्या बॅटमधून. पुढचा चेंडू प्रेशर, प्रेशर आणि प्रेशर. अमित यांच्या बॅटमधून एक जबरदस्त फटका, चेंडूला भिरकावून दिला डीप एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून 6 धावांसाठी येतोय तिसरा दुसरा षटकार. जिकडे तिकडे आपण पाहतोय अमित, अमित आणि अमित यांनी साजनवरती केलेले जबरदस्त हल्ले. पहिल्या चेंडूवरती चौकार, नंतर मात्र 2 आलेले जबरदस्त षटकार. Sajan right over the wicket. Amit यांच्या बॅटमधून आता मात्र येतोय लगातारचा लागोपाठचा तिसरा big and beautiful huge and humongous षटकार. जिथं तिथं जहावा आपलीच हवा या ठिकाणी सिद्ध करताना आपण पाहतो आम्ही त्यांना. साजनवरती केलेलं जबरदस्त भयानक आक्रमण आपण पाहतोय. पहिला चेंडू चौकार, तदनंतर मात्र लागोपाठचे 3 जबरदस्त षटकार. एक आपण पाहिला मिड विकेटला, दुसरा पाहिला आपण डीप एक्स्ट्रा कव्हरला, तर तदनंतर मात्र डीप लॉंगॉनच्या डोक्यावरून क्षेत्ररक्षकांना फक्त चेंडू पाहतच बसावं लागतं या ठिकाणी. अमित राज यांची जबरदस्त सुरुवात. धाव फलकावरती धाव आहे तब्बल 22. या ठिकाणी पूर्णपणे सामन्यामध्ये हवे होताना आपण पाहतोय अमित राज यांना. पुन्हा एकदा शॉर्ट विभागाचा चेंडू, पुन्हा जातो चेंडू सीमारेषे बाहेर, वन बाउन्स चौकार.
साळ साळशिरंबे जिंकले आणि फिल्डिंग घेतली.
चला साळशिरंबे, आपलं क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्यायचं आहे. या सामन्यानंतर होणारे महत्वपूर्ण दुसरी लढत एका बाजूला असेल सवादे तर दुसऱ्या बाजूला शिवप्रेमी साळशिरंबे. आता फक्त औपचारिकता बाकी. सामन्यामध्ये 13 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता. काय गोलंदाजी करतोय अमित, आपल्या संघासाठी अतिशय महत्वपूर्ण इनिंग म्हणता येईल. तर दुसऱ्या बाजूला साजन, खराब गोलंदाजी. ओव्हर पिच पद्धतीचे वारंवार चेंडू हाताळताना आपण पाहतो. शॉर्ट पिच, ओव्हर पिच, जिकडे स्ट्रॉंग झोन आहे. अमित यांचा शेवटच्या चेंडूवरती मात्र यष्ट्या उद्ध्वस्त, परंतु त्याचं काम जवळजवळ त्याने कंप्लीट करून दिलेलं आहे. 5 चेंडू जबरदस्त 26 धावांची बहारदार खेळी. शेवटच्या चेंडूवरती मात्र कुठेतरी फटका फसला. बॅट आणि पॅडच्या मधून गेलेला चेंडू सरळ जाऊन आदळतो यष्ट्यावरती. धक्का क्रमांक पहिला जिंती संघासाठी. Amit Raj back to the pavilion.